हॅलो मित्रांनो, आज आपण कुठल्या स्पीडला कुठला गिअर शिफ्ट करतात याविषयी आज तुमच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. तर नवीन कॅन्डिडेट गाडी शिकत आहात त्यांना कुठल्या स्पीडला कुठला गिअर टाकायचा हे खूप मोठा प्रॉब्लेम येत असतो. तर त्यांना ते आयडिया येत नाही गाडीला कुठल्या स्पीडला कुठला गिअर टाकायचा. त्यांचा उद्देश फक्त एकच असतो, पुढं आपण निघालो तर गिअर शिफ्ट करण्याचा. पण एक लक्षात घ्या, गाडीला तोपर्यंत मोसम येत नाही, तोपर्यंत पिकअप येत नाही, चांगल्या प्रकारे गाडी ताकदमध्ये चालत नाही पुढं, तोपर्यंत तुम्हाला पुढचा गिअर शिफ्ट करावा लागत नाही, हे लक्षात ठेवा मित्रांनो. एक चुकी करत असतात की कुठल्या स्पीडला कुठला गिअर शिफ्ट करायचा हे त्यांना प्रॉपर माहीत नसतं, तर ते कुठल्या पण स्पीडला कुठला पण गिअर टाकून देतात. हे कशामुळे होतं की त्यांना ते गाडीचा अंदाज येत नाही, ताकदचा अंदाज येत नाही गाडीचा, ते किती मोशनमध्ये किती ताकदीने पुढे चालले याविषयी आपल्याला आज या ठिकाणी हा व्हिडिओ घेऊन आला आहोत. तर चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. आपण कुठल्या स्पीडला कुठला गिअर शिफ्ट करायचा, पहिल्या गिअरपासून तर पाचव्या गिअरपर्यंत कुठल्या स्पीडला गाडी ठेवायची हे त्यांना आपण या ठिकाणी सांगणार आहोत. नाव काय तुमचं?
अजय कदम.
अजय कदम. ठीक आहे, तर आजचा टॉपिक काय मग आपला?
कितव्या गिअरला स्पीड किती ठेवायची गाडी?
ओके ओके, आपल्याला कुठल्या स्पीडला कुठला गिअर शिफ्ट करायचा या ठिकाणी आपण या टॉपिक घेणार आहोत. तर आता बघा, आपला न्यूट्रल आहे, गाडी न्यूट्रल आहे. तर आता झिरोचा स्पीड पण आहे, म्हणजे आपण स्टॉप झालेलो आहे, जे झिरोचा स्पीड आहे. तर आपल्याला आता पहिला गिअर टाकायचा आहे. टाका पहिला गिअर. हा झाला पहिला गिअर. आता तुम्हाला क्लच कसं सोडायचं माहिती आहे, अगदी हळूहळू क्लच सोडायचा आहे आणि सोबत एक्सिलेटर घ्यायचं आहे. त्यावेळेस तुम्हाला गाडीला मोशन येणार आहे. आणि एक्सिलेटर घेत असताना तुम्ही जे एक्सिलेटर दाबलेलं आहे तेच एक्सिलेटर परत दाबायचं, वापस त्याला दाबून कमी नाही करायचं. आता 20चा स्पीड झाला म्हणून सेकंड गिअर शिफ्ट करा, लगेच क्लच, लगेच एक्सिलेटर त्याच्या पाठीमागं. ठीक आहे, आता आपण रोडच्या बाजूला आहेत, आपल्या परत सुरुवातीला जॉईन करायचं म्हणून इंडिकेटर दाखवा, राईटला दाखवलं, चेक करा पाठीमागचं मिरर. ओके, आता आपले जवळजवळ 40चा स्पीड आला आहे सेकंड गिअरला. आपण आता परत तिसरा गिअर शिफ्ट करू. ओके, चालतंय. ठीक आहे, आता परत हळूहळू चला, जोपर्यंत 50चा स्पीड येत नाही तोपर्यंत चौथा गिअर शिफ्ट करू नका. हे बघा, 50चा स्पीड आला आहे आपला. आता चौथा गिअर शिफ्ट करा. ओके, आता हा चौथा गिअर शिफ्ट केला, आता तो जवळजवळ 60च्या स्पीडला किंवा थोडंसं अजून 55च्या स्पीडला घेऊन या ठिकाणी आपण पाचवा गिअर शिफ्ट करू. चला तर पाचवा गिअर शिफ्ट करा. ओके, हे बघा मित्रांनो, आता जवळजवळ 60चा स्पीड चालू आहे आपला. बघा मित्रांनो, 60चा स्पीड चालू आहे. आता आपण ओव्हरटेक लाईनला चालू आहेत, कारण डाव्या बाजूने मोटरसायकल चालली आहेत. तर लक्षात घ्या मित्रांनो, कधीही ओव्हरटेक मारायचं असेल तर त्या समोरच्याला हॉर्न वाजवायचा आहे, दोन वेळेस हॉर्न वाजवायचा आहे.
काम संपलं, बंद कर त्याला. बघा मित्रांनो, आता आपण जवळजवळ अव्हरेज रेंजमध्ये चाललो आहे 60च्या स्पीडला 5व्या गिअरमध्ये. तर आपल्याला एवढाच स्पीड ठेवायचा आहे नवीन असताना, जास्तीत जास्त गाडी पळवू नका, कारण तुमचा प्रॅक्टिस नसतो, तुम्हाला सवय नसते. तर तुम्हाला नवीन ज्यावेळेस तुम्ही शिकता, नवीन गाडी चालवसाल तर जवळजवळ 2-4 महिने 3 महिने जोपर्यंत तुम्हाला फुल कॉन्फिडन्स येत नाही तोपर्यंत तुम्ही 60च्या स्पीडला गाडी चालवा. आणि शक्य जेवढं होईल तेवढं डाव्या बाजूने चालवायचं आहे गाडीला. जसं आपण बघा डाव्या लेन 3 चाललो आहे, तसंच शक्यतो तुम्हाला डाव्या लेनी चालण्याचा प्रयत्न करायचा, नेहमी लक्षात ठेवा. तर आता आपल्याला खाली घ्यायची गाडी, तर आपण सुरुवातीला आपण इंडिकेटर दाखवू. इंडिकेटर दाखवल्यानंतर आपल्याला मिरर चेक केला. आता हळूहळू आपण गाडी खाली घेऊया. पहिले ट्रॅकच्या बाहेर जाऊन आपल्याला ब्रेक घ्यायचं आहे, डायरेक्ट ट्रॅकवरती किंवा लाईनवरती आपल्याला ब्रेक नाही घ्यायचं आहे. बघा आता आपण बाहेर निघालो, त्याला ब्रेक लावायला सुरुवात केली. आता इथं डायरेक्ट 5वरून आता 2 नंबरला आलो आहे. बघा आपण कशामुळे 2 नंबरला आलो आहे, तर आपला 20चा स्पीड झाला आहे म्हणून. ओके, आता उतार आहे बघा मित्रांनो, उतारामुळे आपल्याला गिअर वाढवायचं नाही आहे, खालच्याच गिअरला गाडी चालवायची आहे, म्हणजे दुसऱ्या तिसऱ्या गिअरला गाडी चालवायची आहे. जे का मित्रांनो, आता सुरक्षित आपण गाडी खाली उतरलेली आहे. तर आपल्याला उजव्या बाजूला वळण घ्यायचं आहे, तर आपल्याला इथूनच इंडिकेटर दाखवायचा उजव्या बाजूचा, आणि इथं दोन्ही बाजूला चेक करायचं आहे रोड जॉईन करत असताना की गाडीवर कोणी येतं आहे का, रस्त्याने कोणी येतं आहे का ते. परत एक हॉर्न वाजायची इथं, हॉर्न वाजायला परत दोन्ही बाजूला चेक करायचं आहे कोणी येत नाही आहे. आपलं वापस डाव्या बाजूला सरळ आणि इथं गाडी स्टॉप. मित्रांनो, माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल, तुमच्या नॉलेजमध्ये थोडा जर ॲड झाला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकन दाबा, जेणेकरून मी जो व्हिडिओ बनवल तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि काळजी घ्या, सुरक्षित राहा. गाडी नवीन शिकत असाल तर तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्हाला गाडी नवीन नवीन तुमचा फुल कॉन्फिडन्स येईपर्यंत तुम्हाला गाडी हळू चालवायची आहे. जास्त ओव्हर स्पीडला घेऊन जाऊ नका, कारण तुम्हाला सवय नसते गाडी कसल्या प्रकारे कंट्रोल करतात. तर आपण गाडी फुल स्पीडला असताना कशी गाडी कंट्रोल करतात हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बनवू. तर तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा. धन्यवाद.